ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
आज आमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातनं हा आजचा आनंदाचा क्षण आहे, ज्याची गेले 5-6 महिन्यापासून आम्ही सगळे मंडळी आतुरतेने वाट पाहत होतो. निवडणूक आयोगाने आज या ठिकाणी जो निर्णय दिलेला आहे तो आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला आहे. राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह हे आम्हाला मिळालेलं आहे, याचा आनंद आम्हाला निश्चितपणाने आहे. मी निवडणूक आयोगाचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी एक खऱ्या अर्थानं एका सच्च्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या देशामध्ये केलेलं आहे आणि लोकशाहीला साजेल असं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना झालेला आहे. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत हे खऱ्या अर्थानं आज कबूल केलेलं आहे. याचा आम्हाला सन्मान आणि अभिमान वाटतो, एक लक्षात ठेवा. या ठिकाणी कार्यकर्ते थोड्याशा निरोपावरती, एक 20-25 मिनिटाच्या निरोपावरती एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते ज्यावेळी उपस्थित होतात त्यावेळी त्यांच्या अंतर्मनामध्ये असणारा जो आनंद आहे तो खऱ्या अर्थानं आपल्याला आज या ठिकाणी दिसून येतो. आणि एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात ठेवली पाहिजे की आता दादांच्या विजयाची खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. दुसऱ्याबद्दल कोणाबद्दल काय बोलण्यामध्ये काय अर्थ नाही, परंतु दादांनी जे कष्ट आयुष्यभर घेतलेले आहेत लहानपणापासून त्याचा सन्मान आज निवडणूक आयोगाने केला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कार्यकर्ता कधी मोठा होतो की संघटनेच्या माध्यमातून पक्ष ज्यावेळी मजबूत होतो आणि ह्या पक्षाला खऱ्या अर्थानं गतिमान करण्याचं काम दादांनी आपल्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं केलेले आहे आणि तो निर्णय आज खऱ्या अर्थानं त्यांच्या बाजूने झाला आहे. मी निवडणूक आयोगाला मनापासून धन्यवाद देतो आणि एक चांगला निर्णय या देशामध्ये एक वेगळी दिशा देणारा हा निर्णय आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी लोकशाहीचं अस्तित्व टिकून राहण्याच्या दृष्टिकोनातून दिलेला हा निर्णय आहे, त्यामुळे या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.